चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जयसिंगपूर येथील जैन युवा मंच यांच्या वतीने 17 जानेवारीपासून जैन प्रीमियर लीग 2025 या half pitch day night cricket स्पर्धेचे आयोजन. जयसिंगपूर येथील जैन युवा मंच यांच्या वतीने स्वर्गीय अयोध्या मालू क्रीडानगरी येथे 17, 18 व 19 जानेवारी 2025 रोजी जैन प्रीमियर लीग 2025 या half pitch day night cricket स्पर्धा होणार असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी दिली. तसेच 17 रोजी दुपारी 3 वाजता जयसिंगपूर शहरातील जैन समाजातील महिलांच्यासाठी वीर महिला मंडळ यांच्या वतीने होम मिनिस्टर याचा कार्यक्रम होणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शहरातील जैन समाजातील तरुण वर्ग एकत्रित यावा, समाजात एकोपाची भावना निर्माण व्हावी यासाठी जयसिंगपूर शहरातील जैन समाजातील वेगवेगळे फ्रँचायझीच्या मार्फत 12 टीम तयार करण्यात आले असून या टीममध्ये या क्रिकेट स्पर्धा होणार आहेत. शुक्रवारी 17 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता झेले चित्रमंदिर लगत असणाऱ्या स्वर्गीय अयोध्या मालू क्रीडा नगरीमध्ये माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन होईल. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, दक्षिण भारत जैन समितीचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य रावसाहेब पाटील, अरिहंत उद्योग समाजाचे अभिनंदन पाटील व उत्तम पाटील, संजय पाटील यड्रावकर, माजी जिल्हा परिषद बांधकाम समितीचे सभापती सावकर मादनाईक, डॉक्टर श्रीवर्धन पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या उद्घाटनापूर्वी दुपारी 3 वाजता वीर महिला मंडळ आयोजित व शांतीनाथ ज्वेलर्स प्रायोजित होम मिनिस्टरचा कार्यक्रम होणार आहे. याचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष स्वरूपा पाटील यड्रावकर यांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस 31,108 रुपयाचे निखिल मजले व प्रवीण इंगळे यांच्याकडून, द्वितीय क्रमांकाचे 25,108 रुपयाचे बक्षीस कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था सांगली यांच्याकडून, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस डॉक्टर निखिल मगदूम यांच्याकडून 21,108 रुपयाचे तसेच विजेत्या संघाचे चषक सिद्धनाळी ट्रॅव्हल्स यांच्याकडून देण्यात येणार आहे. याशिवाय वैयक्तिक बक्षिसे देण्यात येणार आहेत. 3 दिवस होणाऱ्या या स्पर्धेसाठी जयसिंगपूर शहर व परिसरातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संजय पाटील यड्रावकर यांनी केले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.